हॅलो.
हां बोला. हॅलो.
हा, आदिवासी विकास परिषदचा नंबर आहे का?
हां बोला बोला.
हा, जय आदिवासी.
जय आदिवासी, बोला बोला.
काय बर्गेंचा नंबर आहे का? बर्गे, अजय बर्गे.
नाही नाही, भडंगेच आहे, प्र प्रभाकर भडंगे.
हा मग हा, ते तुमचं जरासं हे वाचलं, वाचण्यात आलं माझं, तुम्ही काय ते एकतीस तारखेचं दिलेलं.
बरं बरं बरं.
तर कोणते म्हणजे कोणते बोगस आदिवासी तुम्हाला त्रास देत आहे, काय झालं?
नाही नाही, कोण कोण बोलतोय आपण?
मी धुळ्याहून बोलते, गीतांजली कोळी म्हणून.
बरं बरं, हां हां. क कोणाचा फोन होता तुम्हाला?
नाही, तुमचं ते पत्र वाचलं मी, त्याच्यावर हा नंबर होता तुमचा, तो नंबर वाचून मी फोन केला.
असं असं त्या अतुल बर्गेने दिला असेल ते. ठीक आहे, मॅटर मला माहीत नाही. ते बी जे पी कोण होतं वाटते तो.
हा
हां, बी जे पीचा कार्यकर्ता काहीतरी दिवस होता वाटतं, त्याला काढून टाकलं काहीतरी.
हा, नाही मग ठीक आहे, त्याला काढून टाकलं तर मग तुम्ही काही झालं तर बोगस आदिवासी कोण आहेत ते तरी सांगा, कोण आहेत बोगस आदिवासी?
हां, त्यांनी पत्रात काय दिलं का काही?
हा, लिहिलेलं आहे ना तिथं, बोगस आदिवासींना पाठीशी घालता. मग बोगस आदिवासी कोण आहे ते तर समजू द्या आम्हाला, आम्हाला समजायलाच मार्ग नाही बोगस आदिवासी कोण आहेत.
नाही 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 नाही, ऐक ऐक काय ते आता मला लक्षात ये ना, ते एक अतुल बर्गे म्हणून आहे, ते एक आदिवासी युवकाचं म्हणजे काय कार्यकर्ता आहे तो.
हा
तर त्याने माझ्या माघारी एक पत्र आपलं नेलं होतं माझ्या माघारी.
हा
त्याने काय लिहिले मलाही माहीत नाही अजून.
हा
मला दुपारी आलता फोन त्याचा.
हा, नाही त्याच्यात लिहिलेलं आहे की बोगस आदिवासींना तुम्ही पाठीशी घालता.
हां, मला नेमकं
मग आम्ही पण आदिवासी, आम्हाला तेच समजत नाही, तुम्ही बोगस आदिवासी कोणाला म्हणता, मूळ आदिवासी कोणाला म्हणतात?
म्हणजे तुम्हाला पत्र लिहिले का? ऐका ऐका ऐका, पत्र तुम्हाला लिहिले का त्यांनी?
हा, नाही आलंय ना ग्रुपवर, जिकडे तिकडे व्हायरल होऊन जातात अशा गोष्टी.
ते ते टाका बरं, ते मला टाक, मला मला माहीत नाही काहीच अजून. मी त्याला सांगतो काय.
आता कसं आहे, आम्ही आदिवासी महादेव कोळी आहेत, टोकरे कोळी, डोर कोळी, मल्हार कोळी आहेत.
हो बरोबर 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 बरोबर
आता काही झालं तुम्ही बाकीचे बिचारे अशिक्षित लोक आहे आदिवासी, त्यांना त्याच्यातलं काहीच समजत नाही, त्यांना फक्त काय करता भडकायचे.
बरोबर.
या बोगस आदिवासींनी नाही, तुम्ही ऐकून घ्या, बोगस आदिवासींनी नोकऱ्या घेतल्या.
अहो मी काय म्हणतो, माझी हां
आता आमचं जवळजवळ चाळीस वर्षापासून आम्ही संघर्ष करतोय.
हो आहे ना, बरोबर, शंभर टक्के.
आम्हाला या पुढाऱ्यांनी तुमचे जे हे तुमचे सगळे आदिवासी मंत्रालय तुमचं मूळ स्वतःला मूळ आदिवासी समजणाऱ्या सगळ्या आदिवासी आमदार खासदारांच्या ताब्यात आहे.
हो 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 बरोबर.
मग त्यांनी समाजाचा विकास केला नाही, त्यांनी आदिवासींच्या योजना लाटून स्वतःचे घरदार भरून घेतले, त्यांनी सात पिढ्या त्यांच्या खातील एवढा त्यांच्याकडे प्रॉपर्ट्या जमा करून घेतल्या.
हां
त्याच्या गरीब आदिवासी जे मूळ आदिवासी आहेत, आम्ही वाल्या कोळीचे वंशज आहे, वाल्या कोळी शबरी मातेचं लिहून ठेवलंय तरी तेव्हा जगाला शबरी माता कळली.
<coughs> बरोबर. हो हो बरोबर.
व्यास ऋषी जे कोळी समाजाचे होते, कोळी जमातीचे होते, त्यांनी महाभारतात एकलव्याचा उल्लेख केला तेव्हाही जगाला कळाला.
हो ना हो ना.
त्यांनी आदिवासी आदिवासी असल्यामुळे कधीच त्यांनी भेदभाव केला नाही आपल्या आदिवासींमध्ये.
ते मॅडम सगळं नाही नाही ऐका ऐका काय
आणि
नाही नाही, मी त्या त्या त्याच्या म्हणजे हे जे आता हे प्रकरण जे आहे ना, याला मला काहीच माहीत नाही. त्याला मी एक आता मला एक पत्रक मागून घेतो, नेमकं काय केले ते. आणि माझे कोणी म्हणजे एस टीमध्येच आहेत ना?
हा, आणि बघा तुम्ही, आमचे लोक बिचारे तीस चाळीस वर्षापासून सगळे पोरं बेरोजगार आहेत.
हा. हो हो
आम्ही एवढा संघर्ष करतो, आम्हाला एवढा त्रास आहे या तुमच्या नालायक पुढारींमुळे.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के हो
हे जे हरामखोर आहेत ना, हे आदिवासी आमदार खासदार आहेत, चौदा आमदार खासदार, हे त्रास देतात बिचारे गोरगरीब लोकांना.
हो
याच्यातलं काहीच माहिती नसतं. हे काय करतात, निवडणूक आले काय हे बोगस आदिवासी.
बरोबर बरोबर.
अरे पण आम्हाला काहीच, आम्हाला साधं सर्टिफिकेट शिक्षणासाठी भेटत नाही. आम्ही नोकरी तर पण नोकऱ्या तर दूरच आहे, शिकायचं आमच्या पोरांना आम्हाला सर्टिफिकेट भेटू देत नाही.
काय काय
आम्ही आदिवासी असून आमचा पैसा ते खातात.
मी मी काय म्हणतो मॅडम, आता आता हे जे आता तुमच्या हे आहेत ना आपले, काय नाव त्यांचं, आपले अगोदर आपले आदिवासी विकास परिषद होते ते,
टीचर
हा पिचड साहेब, तर ते तुम
मग अहो ते सुद्धा ते सुद्धा आदिवासी कोळी आहेत, त्यांच्या नोंदी सुद्धा कोळी आहेत. पण आता ज्या आपल्या ज्या पूर्वीच्या नोंदीत इंग्रजांनी केलेल्या त्या भिल आणि कोळी अशाच केलेल्या आहेत.
हो हो हो
तुम्ही भिल्लांना विचारतात का की भिल्लांचं तुम्ही अमुक भिल्ल आहे तमुक भिल्ल आहे, आम्हाला का त्रास देता तुम्ही टोकरे कोळीचा दाखला आणा.
बरोबर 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 बरोबर
आता त्या काळामध्ये सगळ्यांच्या भिल कोळी अशाच नोंदी आहेत.
नाही नाही नाही
आता आमच्या खानदेशातले आहेत आम्ही, खानदेशामध्ये तर भिल आणि कोळींना आम्हाला इनामी जमिनी भेटलेल्या आहेत सोबत.
हो हो बरोबर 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 हो
आमचे शेत जवळ जवळ आहेत, आम्ही एकत्र शेती करतो.
शंभर. आता एक बाग ऐका ना, आता बागुल म्हणून माझ्या शाळेत टोकाकोळीच आहे बागुल, तो आहे ना, त्याला मी मीच मदत करतो की आता परभणीलाच आहे तो आपल्या शाळेत.
हा हा. आणि आम्ही इकडे इतके एकोप्याने राहतो, भिल आणि कोळी खानदेशामध्ये काय सगळीकडे आम्ही आदिवासी एकत्र राहतो.
हो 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 हे काय मॅडम, काय नुसतं हे राजकारण चाललंय, ज्युत्याचा बाजार आहे सगळं आहे, काय ना एकमेकाला भडकून द्यायचं काम आहे ते.
म्हणजे यांच्याकडे तुम्हाला खरं सांगते, या आदिवासी आमदारांकडे आदिवासी जनतेपुढे मांडायला त्यांच्याकडे तोंड नाहीये.
हो
त्यांनी सगळे पैसे हडप केलेले आहेत.
हो ना, खरंच खरंच आहे.
मग ते काय करतात, सांगतात यांनी तुमच्या नोकऱ्या बळकवला, हे बोगस आदिवासी घुसले.
हो
अरे बोगस आदिवासी कसं काय घुसतील? आता जे एल सी एल सी वर खोटं लिहेल का माणूस कधी?
नाही नाही शक्य नाही. आता आता एक फक्त लक्षात घ्या, फक्त मराठवाड्यामध्ये जे आता कोळी आहेत ना त्यांच्याविषयी प्रश्न आहे, तुमचा तर विषयच नाही, तुम्ही तर ओरिजिनलच आहे ते कोकण साईडला जे बघ.
एल सी वर. हा हा नाही, सगळेच हे बघा, फक्त समुद्रकाठचे मच्छीमार कोळी ते प्रगत असल्यामुळे आगरी कोळी त्यांना एसबीसी मध्ये टाकलेलं आहे आणि समुद्रकाठच्या कोळ्यांनाच टाकलेलं आहे एसबीसी मध्ये.
हां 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 हां
ते बी व्यवसाय करतात, ते सधन झालेले आहेत म्हणून.
बरोबर हो हो.
पण उर्वरित संपूर्ण महाराष्ट्रातले आदिवासी टोकरे कोळी, मल्हार महादेव कोळी, सगळे कोळी
आता ते महादेव कोळी म्हणजे महादेव कोळी शंभर टक्के एस टी मध्येच आहेत ना, त्याचा काय विषयच नाही त्याच्यात.
नाही, सगळे कोळीच एसटी मध्ये आहेत तुम्हाला सांगते महाराष्ट्रातले.
हो आहेत आहेत, त्याचा विषयच नाही, विषयच नाही.
कारण की त्यांच्या जरी कोळी नोंदी आहेत ना, ते सगळे महादेव मल्हार टोकरे ढोर कोळीच आहेत ते सगळे.
अभ्यास काय आहे, अभ्यास कमी आहे.
पण
हो अभ्यास कमी आहे या लोकांचा, अभ्यास कमी आहे.
हे बघा, अशिक्षित आपले लोक सगळे अशिक्षित होते ना पूर्वी.
हां बरोबर शंभर टक्के.
जसे ते इंग्रजांनी सांगितलं होतं की कोळी नोंदी करा, भिल नोंदी करा, तसेच केलेले आहेत.
हो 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 बरोबर बरोबर.
मग याच्यामुळे काय होतं, आमच्यासारख्या लोकांना खूप, आम्हाला खूप असा अपमान वाटतो ना स्वतःला.
ते त्या काळात बरोबर आहे ते, त्या म्हणजे नव्हतं.
कोणी बोगस म्हटलं तर अरे आम्ही ओरिजिनल, आमचे आमचं एवढं नुकसान होतंय, आम्ही एवढं सहन करतोय, एवढं सहन केलं म्हणून अजून बोगसचा ठपका. आज किती अपमान वाटतो माणसाला.